तुमचा कोर्स आहे का सर कोणता एखादा?
हम्म?
तुमचा कोर्स आहे का?
कुठला? कोर्सेस हे ते सगळं.
कोणकोणते कोर्स आहेत म्हणजे कसं कसं?
बँकिंग, railway, SSC.
हां हां.
सगळंच आहे. मग गावाकडे चक्कर नसते का जास्त?
टाईम येतो ना उद्या.
हा.
उद्या जायचं. आता काय पेपर संपला.
RRB clerk दिलाय का?
हा, दिलाय तो पण.
किती अटेम्प्ट आहेत?
त्याच्यामध्ये काहीतरी ना 60 काहीतरी 70 अटेम्प्ट फक्त.
कास्ट?
कास्ट नाही, ओपन आहे.
70 आहे, EWS आहे?
नाही, ओपन आहे.
नाही होते की मग.
बघू आता काय होतं. आले आले सर, आले.
हा, सगळ्यांना आवाज यायला दादा? आवाज येतोय? लवकर लवकर बोला बरं जरा. आवाज क्लिअर आहे? हा हा पेपर दिलाय, जरा सगळ्यांनी हिरवळ बघून घ्यावी. पहिल्यांदा हिरवळ बघा, त्याच्यानंतर आपण आपल्या कार्यक्रमाला चालू करू दादा. हो का, झूम करू हिरवळला. ओ बेबी, हां दिसते हिरवळ बघा, कुठं दिसते हिरवळ बघा इकडं, अजून कुठं आहे का? सगळ्यांनी एकदा बघून मग चालू करू दादा. हिरवळ दिसले का? हा जय, हिरवळ दिसले तुला? हा, म्हणजे हिरवळ म्हणजे गर्दी दादा, पेपरला गर्दी किती आहे. आता पहिली गोष्ट दादा, आवाज सगळ्यांना क्लिअर आहे? हां हां, दिसले ना? एन्जॉय करा, एन्जॉय करा. हा, थंडीच्या महिन्यात it's okay, काय प्रॉब्लेम नाही आपल्याला. इकडं पण आहे. बरं, हां चला. आज जो पेपर होता ना दादा, RRB PO मेन्सचा पेपर होता. बाबा मी आलोच 2 मिनिटात जाऊन पलीकडे. जरा 2 मिनिट थांबा, जरा साईडला जातो. पोरगं पेपरला आल्यावर गायछाप खाणार म्हणजे खाणार बघ. हो. आल्यावर गायछापला दणका द्या. हा, सगळ्यांना आवाज क्लिअर आहे का एकदा बघा बरं दादा. आवाज क्लिअर आहे सगळ्यांना? बोल लवकर. आवडतो की युवराज गायकवाड का? आवाज क्लिअर आहे? हो येतोय. पहिली गोष्ट दादा, RRB PO मेन्सचा पेपर आहे दादा. काय दादा? RRB PO मेन्सचा पेपर. आता ह्या RRB PO मेन्सच्या पेपरमध्ये काय काय असतं? गणित, बुद्धिमत्ता, परत करंट अफेअर, कम्प्युटर, हिंदी किंवा इंग्लिश. ओके.
ही जो पेपर आहे ना दाद्या, पवईला होता दाद्या, मुंबई पवई. ओके दाद्या. आता ज्याचा पेपर झालाय त्याच्यामध्ये दाद्या पहिल्यांदा आलं रिझनिंग दाद्या. रिझनिंग ठीकठाक होतं दाद्या, आरामात 20-22 क्वेश्चन आरामात होत होते, आरामात होत होते. त्यात काय अवघड असं काय नव्हतं रिझनिंगमध्ये. हां, रिझनिंगमध्ये जर गणलं तर एक टोटल 3 पझल होते दाद्या. 3, हां, 3 पझल, 3 पझल नाही, 4 पझल होते. परत व्हेन आकृत्या होत्या. त्याच्यानंतर दाद्या, हां, त्याच्यानंतर अजून काय होतं दाद्या ते सांगतोय तुम्हाला. इनइक्वलिटी नव्हती दाद्या, डायरेक्शन नव्हतं, नातेसंबंध होतं दाद्या. हां, ओके. रिझनिंगमध्ये 20-22 आरामात होऊन जातात, आरामात. त्याच्यानंतर आला दाद्या कम्प्युटर. कम्प्युटर पण दाद्या ठीकठाक होतं. रिझनिंगला टायमिंग होतं दाद्या अर्धा तास. अर्ध्या तासात दाद्या 40 क्वेश्चन सोडवायचं होतं. 40 क्वेश्चन होत नाहीत तेवढ्या, नियर बाय 20-22 प्रत्येकानं ॲक्युरेसी जरी ठेवली बस झालं. कम्प्युटरला 15 मिनिटं टायमिंग होता, 40 क्वेश्चन होते. कम्प्युटर एकदम सोपं होतं, कम्प्युटरचा काय प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर आला दादा करंट अफेअर. आता करंट अफेअर विचारू सगळ्यांना लगेच. करंट अफेअर विचारू सगळ्यांना. RRB PO once again. हा, येस येस येस. हा, करंट अफेअर सांगू क्वेश्चन लगेच, लवकर आग पाठवा बरे केळ्यानो. हा, ओके, सांगू दाद्या. पहिला करंट अफेअरचा क्वेश्चन दाद्या, मला सांगा सरिस्का राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? हा बोला, सरिस्का राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? हा, कमेंट करा लवकरात लवकर. हा, सरिस्का राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? बोल लवकर दाद्या. राजस्थान आहे. तोंडात काय दही बी घेतले केळ्यानो? हा, ऑफलाईन जा बाबू. ए, तुझ्या तोंडात दही दिले केळ्या. करंट अफेअरचे क्वेश्चन सांगायला लागलोय ना. हा, सरिस्का राष्ट्रीय उद्यान कुठल्या राज्यात आहे दाद्या? राजस्थानमध्ये. त्याच्यानंतर दाद्या कोहिमा ही कोणत्या राज्याची राजधानी आहे दाद्या? हा बोला लवकर. अबे सरिस्का युपी मध्ये आहे का रे केळ्या? हा, कोहिमा कुठल्या राज्याची राजधानी दाद्या? सांग लवकर. हा, कोहिमा कुठल्या ह्याची राजधानी दाद्या? लवकर लवकर बोल. नागालँड, यस. त्याच्यानंतर दाद्या नेक्स्ट क्वेश्चन होता, वाडाचं हेडक्वार्टर कुठे आहे? वाडा मी सांगितले दादा, वाडा म्हणजे ते निळफुलेचा वाडा नव्हा दाद्या, नाहीतर वाडा म्हणजे ते निळफुले म्हणचाल बिनचाल. वाडा म्हणजे वर्ल्ड अँटी डोपिंग एजन्सी दाद्या. त्याचं जे हेडक्वार्टर आहे ना दाद्या ते मॉन्ट्रेला. मॉन्ट्रेला कुठे आहे दाद्या? कॅनडामध्ये.
आणि जर म्हणलं वाडाचं हेडक्वार्टर कुठं आहे दादा? मॉन्ट्रियलला, कॅनडामध्ये. आणि जर म्हणलं नाडाचं हेडक्वार्टर कुठं आहे? नाडा म्हणजे ते आपल्या बरमुड्याचा नाडा नव्हतं दादा, नाडा म्हणजे नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी, ज्याचा ब्रँड अँबॅसेडर होता सुनील शेट्टी दादा. बरोबर आहे. नाडाचं हेडक्वार्टर दाद्या कुठं आहे दाद्या? दिल्लीला. कुठं आहे दाद्या? दिल्लीला. एवढं तर क्लिअर होईल सगळ्याला. हा, हे दोन क्वेश्चन. त्याच्यानंतर दाद्या ग्रामीण, केंद्रीय ग्रामीण मंत्री कोण आहेत दाद्या? हा, त्याच्यामध्ये ऑप्शन होतं नितीन गडकरी, अमित शहा, अजून एक काहीतरी होतं. आणि सगळ्यात एक महत्वाचा प्रश्न दाद्या, हा, मुख्य निवडणूक आयुक्ताची निवड कोण करतं दाद्या?
ठीक है.
बोल दाद्या, मुख्य निवडणूक आयुक्ताची निवड कोण करत असतं? जरा व्हिडिओ लाईक कर की एक्झॅक्ट क्वेश्चन द्यायला लागलो तर. हा आदर्श, it's okay. चल. हा, मुख्य निवडणूक आयोगाचं, हा हा, लवकर लवकर बोल दाद्या. राष्ट्रपती. ओके. हा, अबे केळ्यानो, हा, राष्ट्रपती, राष्ट्रपती, राष्ट्रपती. आता ह्याचं क्वेश्चनचा आन्सर आहे ना दाद्या, काय करा माहित आहे का? ह्याचं आन्सर मला कमेंटमध्ये सांगा. लोकसभेमध्ये दाद्या ST कास्टला किती जागा असतात? हा, अबे चंद्रकांत भालेराव, बडीशेप आहे बडीशेप. गायछाप काय केळ्यावर मला काय काम नाही का गायछाप खायला? चल केळ्या, आन्सर कर लवकर. हा, ST कास्टला लोकसभेमध्ये एकूण किती जागा असतात? लवकर बोल दादा. 7. अबे केळ्यानो, अबे केळ्यानो, 7 ऑप्शनला नव्हते रे दाद्या. 56, 54, 63 असं काहीतरी होतं. हा ठीक आहे. अजून एक क्वेश्चन होता दाद्या, काय होता? 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट. सरिस्का झालं. लोकनृत्य विचारलं नव्हतं दाद्या. बाकी सोपे सोपे क्वेश्चन होते दाद्या. म्हणजे टोटल 15 क्वेश्चन होते ना दाद्या. स्टॅटिक जीकेच्या रिलेटेड 7-8 क्वेश्चन होते दाद्या. आणि अजून एक काहीतरी, तुझ्या आईला ह्याला पण आताच आठवायचं. हा हा, सेंट्रल bank ऑफ इंडियाचे हेडक्वार्टर कुठे आहे दादा? सेंट्रल bank ऑफ इंडियाचे हेडक्वार्टर कुठे आहे? मुंबई, कोलकाता दादा. ओके दादा. हा, ही झालं तुमचं करंट अफेअरचं दादा. बाकी मी करंट अफेअर एवढं वाचून गेलो नव्हतं दादा, पण आले 15 क्वेश्चन सोडवले, 15ला 15 डॉट आहेत. त्याच्यानंतर दादा हिंदी व्याकरण मी निवडलं होता दादा. हा, इंग्लिश मला काही केळ येत नाही दादा, हिंदी it's okay, सोपं होतं. आता राहिला प्रश्न मॅथ्सचा. मॅथ्सचं दादा कॅल्क्युलेशन लय भारी दिलं होतं. कॅल्क्युलेशन एवढं भारी ना, कॅल्क्युलेशन लिमिटच्या बाहेर. नंबर सिरीजचे 5 क्वेश्चन होते दादा. आणि नंबर सिरीज एवढे सोपे होते ना, काही ठिकाणी वर्ग दिलाय, काही ठिकाणी डिफरन्स दिलाय. डिफरन्स ती पण कशाच दिलाय? प्राईम नंबरचा दिलाय. ओके.
इन अँड ॲव्हरेज जर पेपर जर म्हणला ना, एवढा इझी पेपर होता की लिमिटच्या बाहेर. फक्त गणितामध्ये जरा थोडं इन अँड ॲव्हरेज एखाद्यानं बघितलं, 17-18 क्वेश्चन आरामात अटेम्प्ट होतात दादा, ज्याची रेग्युलर प्रॅक्टिस आहे, इव्हन त्याच्यापेक्षा जास्त होते. फरक हां, ओके. आता नेक्स्ट जो पेपर आहे ना दादा, तो RRB क्लर्कचा आहे दादा. कुठला आहे दादा? RRB clerk दादा. आणि RRB क्लर्कचा पेपर जो पोरगा देत आहे दादा, ज्याचा RRB PO झालाय, करंट अफेअरला दादा मागल्या 4 महिन्यापासून करा बघा. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये मला वाटतं RRB क्लर्कचा पेपर आहे. त्याचं पण RRB clerk मेन्सचं ॲनालिसिस घेणारच आहे. का तर RRB क्लर्कला माझे प्रीला जवळपास 80ला 80 अटेम्प्ट आहेत. RRB clerk, RRB PO निघून जाते त्या, काय प्रॉब्लेम नाही. ओके. हां, रिझनिंगचे क्वेश्चन होते ना, थोडं नातेसंबंधावर 3 क्वेश्चन होते दादा. नातेसंबंधावर 3 क्वेश्चन होते, पण नातेसंबंधावर क्वेश्चन असे होते ना, थोडंसं दादा कन्फ्यूज होता, थोडं होत होतं. आणि पहिली गोष्ट, तुम्ही प्रश्न घेऊन या. अबे सगळं ते कागदावर लिहिले होते दादा, कागदच घेतलं दादा. चंद्रकांत भालेराव तू गबस. अरे अबे गायछाप कशाला खाऊ मी? खाल्ली तर खाल्ली, यात काय एवढं? मी काय लाजतो बिसतोय कशाला? गायछापचा काय संबंध आहे इथं? आता हो का, मी आता मुंबईला आहे, आता पुण्याला चाललोय दादा. पुण्याला आपल्या पुस्तकाचं थोडं कव्हरचं थांबलेलं आहे, ठीक आहे. ते एकदा ते कव्हरचं झालं ना, that's it. त्याच्यासाठी पुण्याला आहे. परत उद्या झालं तर उद्या संध्याकाळी आपलं लेक्चर होते. ओके, ठीक आहे. आणि पहिली गोष्ट, अजून कोणी रगडा बॅच वगैरे घेतली नसेल, आपला मास्तरच दादा असं कंटिन्यू मेन्स देतोय म्हणल्यानंतर पोरं पण असे मुलकाचे मेन्स देतील दाद्यांनो. हां सर, RRBचं लेक्चर आता उद्या संध्याकाळी मी पुण्यावर निघेल दाद्या, उद्या संध्याकाळी मी लेक्चर घेतोय. का तर पुस्तकाचं ते कवर होतं ना, जरा कवर बदलायचं आहे, त्याच्यामुळे ते प्रिंटिंगचं थांबलेलं आहे दादा. हां, आज घ्या की हो. बरं बघू दाद्या, मी जर पुण्यामधनं जर लवकर आज तर नाही जाणार दाद्या, का तर पुस्तकाचे काम असल्यामुळे इथंच थांबावं लागणार आहे मला. हां, आणि जरा पहिली गोष्ट दाद्या, बँकेचं पण फॉर्म भरा, लय अवघड नसते बँकिंग. पहिली गोष्ट दाद्या, कळते? अजिबात कुणी आता मला वाटतंय बँकिंगचं अजून व्हॅकन्सी येणार आहेत. LICची एक व्हॅकन्सी येणार आहे दाद्या, जी LIC AAO, ADO आणि LIC assistant. हा SSC GDची बॅच चालू झालेली आहे दाद्या. आता RRB PO मेन्सची तुम्ही गणित सोडवल्यानंतर SSC GD तर असं हलगी लावत सोडवचाल दाद्यांना. हा हा, सगळ्याला जय हिंद दाद्या. अरे इंग्लिश मला तर काय केळ येते का दाद्या? सर तुम्ही बँकिंगची कोणती पोस्ट काढले दाद्या? RRB PO, RRB clerk आत्ताच दिले नाही तर RRB PO mains दाद्या. हा, RRB clerk मेन्सचं पण अनालिसिस घेतोय दाद्या, नका टेन्शन घेऊ. त्यामुळं बॅचेस व्यवस्थित घ्या. रगडा बॅच आहे, रगडा बॅचला मी जास्त पोरं ठेवले नाहीत दाद्या. उगा जास्त ताप होण्यापेक्षा 100 पोरंच ठेवलेत दाद्या, बस दाद्या. सर आज पुण्यामध्ये कुठं आहेत? नांदेड सिटीला दाद्या. आता मुंबईला चंद्रकांत दाद्या पवईला आहे बघ, पवईचं जे सेंटर आहे ना IIT Powai, त्याच्या पुढं दाद्या. सर तुम्ही जंगलात का थांबला? जंगलात आता काय मग कुठं थांबू आता, हे तर जंगलच आहे. हा, आणि आता दुसरी गोष्ट, ग्रुप डीचं फॉर्म भरायला जानेवारीमध्ये चालू होणार आहे, तर कळते सगळ्याला. त्यामुळे एकदा ग्रुप डीचं आहे ना सगळ्यांनी फॉर्म भरायचा आहे. पेपरची लेवल अवघड नसते भावांनो. हिरवळ दाखवा, हिरवळ गेली आता दादा सगळी. मागा दाखवले ना, मागा बघून घ्यायचं ना. ओके. आणि हा अजून कोणी SSC GDचं पुस्तक, railway चं पुस्तक कुणी घेतलं नसेल दाद्या, आजूबाजूला दाखवा. अबे सुधारा बिधरायचं बघाय घे, घे आजूबाजूला काय हो. हा ह्यो माणसं आहे इथं. हा काय इथं केळ आहे ते आजूबाजूला, काय सुद्धा नाही दादा इथं. 12वी पासवर आहे का? पहिली गोष्ट ग्रुप डी आहे ना, 10वी पास भरती दादा मी. काय टेन्शन घ्यायचं काय कारण नाही. हा, सगळ्यांनी जरा फॉर्म वगैरे भरा. बँकिंगसाठी काय क्वालिफिकेशन लागतं? बँकिंगसाठी ग्रॅज्युएशन लागतं, कोणतं पण ग्रॅज्युएशन होऊ दे. आपल्या कोणती जरी बॅच केली तुमची RRB PO, RRB clerk, IBPS clerk, SBI clerk, आरामात मॅथ्स रिझनिंग होऊन जातं. मला इंग्लिश येत नाही दादा, मी स्वतः इंग्लिशला काय केळ येत नाहीत मला, मी हिंदी ठेवतो दादा, त्यामुळे इंग्लिशबद्दल मी भरोसा देत नाही. पण बाकीचं कुठलाही सब्जेक्ट असेल it's okay. आणि जे बँकिंग आहे ना दादा, त्याच्यामध्ये पण स्टॅटिक GK 8-9 मार्काला येतं. आज तुम्हाला सांगितले दादा स्टॅटिक GKचं क्वेश्चन. मला करंट अफेअर मी पण काय वाचलं नव्हतं दाद्यांनो, पण तरी पण दाद्या 15ला 15 सोडवले दाद्या. तंबाखू खाऊन थुकणारा पहिला तंबाखू खाऊन शिक्षक कोण दाद्या? राधिका. त्याला काय तंबाखू म्हणतात का? अबे केळे. हा नॉलेज घे, नॉलेज. तंबाखू बिंबाखू साईडला सोड, नॉलेज घे तू अगोदर. हा ठीक आहे. हा हिरवळ वगैरे काय नाही दाद्यांनो. policebharti ला क्वालिफिकेशन आता सांगून ठेवलंय ना. आता लगेच निघणार आहे दादा. हा जय सांग रे त्याला थोडं. ओके भाऊ चालेल. हा अजून कोणी बॅच वगैरे घेतली नसेल लवकरात लवकर बॅच घ्या, काय प्रॉब्लेम नाही दादा. आणि आपलं 1 तारखेला ऑनलाईन पण चालू होणार आहे, ऑफलाईन पण चालू होणार आहे दादा. हा बँकिंगसाठी एज लिमिट दादा काय पोस्टला 28 आहे, काय पोस्टला 30 आहे दादा.
ओके. अजून कोणी पुस्तक वगैरे घेतले नसेल, लवकरात लवकर पुस्तक वगैरे घ्या. आणि दिल्ली कॉन्स्टेबलचा पेपर आहे ना, मी त्याचा अनालिसिस झालं तर आज पेपर असेल, मी थोड्या वेळाने अनालिसिस घेईल दिल्ली कॉन्स्टेबल. का तर दिल्ली कॉन्स्टेबलचा पेपर खूप सोपा आहे. मी सगळ्या रेकॉर्डिंग वगैरे टाकले, ते आपल्यातले किती तर पोरं सिलेक्ट होऊन जातील दादा. कळते भावांनो? बुक हो का, बुकसाठीच मी आज पुण्यामध्ये थांबणार आहे दादा. बुकचं थोडं राडं झालं होतं. ओके. आणि ज्याला कोणाला पुस्तक घ्यायचं SSC GDचं, त्यांनी 400-450 रुपये माझ्या नंबरला पाठवा. ज्याला railway चं घ्यायचं आहे त्यांनी 400 रुपये पाठवा. ज्याला दोन्ही घ्यायचे त्यांनी 800 रुपये पाठवा दादा. ओके. चालेल. एकदा व्हिडिओ लाईक करा दादा. भेटूया आपण थोड्या वेळानं दिल्ली कॉन्स्टेबलच्या एक्झामच्या अनालिसिससाठी. चालेल, धन्यवाद.